Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. एक दोन चार विषय आहेत वेगवेगळे, तर त्या विषयाच्या संदर्भात मी बोलणारच आहे, ज्यामध्ये TET केव्हा होणार, त्यानंतर शिक्षण सेवक असेल, आंदोलनाबाबतीत असेल किंवा आणखीन काही विषय असतील, या विषयाच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. सर्वात पहिले मित्रांनो, माननीय दीपक केसरकर साहेबांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं होतं आणि ते स्टेटमेंट होतं की पुढची आगामी जी भरती आहे ती आम्ही जिल्हास्तरीय करू. म्हणजे पवित्र पोर्टल या ठिकाणी बंद होतं काय आणि जिल्हास्तरीय ही शिक्षक भरती होती काय, आता असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर भरती प्रक्रिया ही पारदर्शक व्हावी यासाठी 2016-17पासून ज्यावेळेस पवित्र पोर्टल आलं तर पवित्र पोर्टल बंद पाडण्यासाठी त्यावेळेस अनेक संस्थाचालकांनी असेल, राजकीय नेत्यांनी असेल, ज्यांच्या संस्था आहेत किंवा जे संस्था चालक धार्जिणे सरकार आहे, अशा अनेकांनी यासाठी प्रयत्न केले होते. परंतु आम्ही त्याला विरोध केला, निवेदनं दिली, आंदोलनं केली. त्यानंतर जे संस्थाचालक होते ते नागपूर खंडपीठामध्ये गेले. आम्ही नागपूर खंडपीठामध्ये देऊन ही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी मांडली आणि पवित्र पोर्टल त्या ठिकाणी अबाधित राहिलं आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती प्रक्रिया ही पुढे सुरू राहिली, ज्यामुळं 2017-17च्या नंतर जी भरती प्रक्रिया झाली त्यामध्ये 11,000 मुलं आणि आत्ता 21,000 जवळपास ही भरती प्रक्रिया झाली. याही पुढे बाकीचे फेज वगैरे होतील, परंतु जर ही भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झाली तर आगामी काळात सुद्धा अशा पद्धतीने कुठलाही त्यामध्ये फ्रॉड न होता पारदर्शकपणे भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी होऊ शकते. आणि सध्या मंत्री महोदयाचं हे जे विधान आहे हे विधान खूप चुकीचं आहे आणि अशा पद्धतीने जर भरती होत असेल तर आज आम्ही त्या ठिकाणी जिल्हा परिषदला जॉईन आहोत, कोणी आता संस्थेवर जॉईन होईल, परंतु या निर्णयाला 100% आमचा विरोध असणार आहे. मी जरी जिल्हा परिषदला असेल, अशा पद्धतीचं जरी नियोजन किंवा असं काही निर्णय जर गव्हर्नमेंटनं काढला तर याला निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी विरोध करू आणि 100% याला विरोध करायला हवा. जे लागलेले लोक आहेत त्यांनी विरोध करायला हवा आणि जे लागलेले नाही आहेत त्यांनीसुद्धा या निर्णयाला विरोध करायला हवा. आता 20 तारखेला 10% असेल, कपात असेल झालेली, या संदर्भातलं आंदोलन आहे. तर या आंदोलनाला एक संघटना म्हणून माझा तर पाठिंबा आहेच आहे, परंतु मी जे काही नियोजन त्या ठिकाणी अभियोग्यताधारकांनी केले, त्यांना हा विषय आवर्जून सांगू इच्छितो की ही मागणी तुमच्या आंदोलनामध्ये ठेवा की यापुढची भरतीसुद्धा जिल्हानिहाय न करता फक्त पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करावी. आणि स्टेटमेंट जे आहे माननीय केसरकर साहेबांचं, हे स्टेटमेंट त्या ठिकाणी सांगा की अशा पद्धतीचा जर तुमचा मानस असेल किंवा कुठला निर्णय होण्याची यामध्ये शक्यता असेल तर या निर्णयाला आमचा विरोध आहे. तुम्ही विरोध करा. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या विद्यार्थी संघटना असतील किंवा शिक्षक संघटनेच्या माध्यमातून विरोध करण्यासाठी आम्हीसुद्धा त्याला तत्पर आहोत. आम्हीसुद्धा त्या गोष्टीला विरोध करू. हाही खूप मोठं नुकसान हे आपल्या अभियोग्यताधारकांचं होईल, कारण जिल्हानिहाय जर भरती झाली तर छत्रपती संभाजीनगरचं 200पैकी 190ला मेरिट लागेल, रत्नागिरीचं 60 मार्काला लागेल, रायगडचं 70ला लागेल. असा जो काही म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामधला मार्किंग जे आहे ते कमी जास्त होईल. आता पोलीस भरती तुम्ही बघत असाल, जिल्हास्तरीय झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचे फॉर्म भरावे लागतात आणि त्यामुळं जे फीस आहे ती फीससुद्धा जिल्हानिहाय त्या ठिकाणी भरावं लागते. असं जर झालं 35 जिल्ह्याची जर आपल्याला त्या ठिकाणी फी भरायची गरज पडली तर 35-40 हजार रुपये फी भरावं लागेल. हे असे प्रकार होऊ नये म्हणून पवित्र अबाधित राहणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि आम्हीसुद्धा यासाठी लढू. अनेक मुलं TETच्या संदर्भातले प्रश्न विचारतात की TET नेमकी कधी होईल, तर सप्टेंबरमध्ये त्यांचा TET घेण्याचा मानस आहे. त्यामुळं या महिन्यामध्ये जर नोटिफिकेशन निघालं तर सप्टेंबरपर्यंत ही भरती प्रक्रिया म्हणजे TET ही होऊ शकते. तुमचा अभ्यास सुरू ठेवा, TET 100% होईल असं काम सध्या तरी परीक्षा परिस्थितीचं चालू आहे. याबाबत अजून पाठपुरावा करून किंवा पत्र देऊन लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्हीसुद्धा पाठपुरावा त्या ठिकाणी करू. तिसरा विषय रयतचा शिक्षण संस्थेच्या संदर्भातला आहे. रयतचे त्या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये एक दोन गट आपण सरळ सरळ पडताना दिसत आहे. एक म्हणजे काहींचं म्हणणं आहे की आमचं समायोजन करा, काही म्हणतात समायोजन करू नका, करायचं असेल तर आम्हाला रयतलाच द्या किंवा त्या वर्गाला आमची निवड झाली त्याच वर्गावरती निवड करा, अशी वेगवेगळी मागणी रयत शिक्षण संस्थेच्या आपल्या वेगवेगळ्या उमेदवारांची आहे. तर यासाठी आता 20 तारखेला माननीय आयुक्त साहेबांनी त्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत VC आहे, चर्चा आहे आणि त्यानंतर पुढील जे काही रयतचा विषय आहे तो रयतचा विषय 20 तारखेनंतर कळेल नेमकं काय होणार रयतच्या उमेदवारांचं. तसं माननीय आयुक्त साहेबांनी समायोजन करण्याच्या संदर्भातलं सुद्धा पॉझिटिव्ह आमच्याकडे ती जी काही मागणी आहे तुमची यावर आम्ही विचार करतो आहे आणि ते होऊ शकतं, परंतु सध्या जर तुम्हाला इकडे नियुक्त्या मिळत असतील तर काही दिवस थांबावे अशी त्यांची इच्छा आहे. तर त्यामुळं 20 तारखेच्या नंतर ती मीटिंग झाल्यावर पुढे काय होतं ते आपण रयत शिक्षण संस्थेचं पाहू. मित्रांनो, शिक्षण सेवक रद्दच्या संदर्भातला आम्ही ज्यावेळेस पत्र दिलेलं आहे ते पत्र ऑलरेडी मुख्यमंत्री कार्यालयात मला वाटतं 6व्या मजल्यावरती जाधव साहेब, माझ्या लक्षात येत नाही, जाधव साहेब त्यांनी नाव सांगितलं, त्यांच्याकडे ह्या आम्ही ऑलरेडी फॉरवर्ड केलेलं आहे, त्यांच्यावर ते कारवाई करते असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, शिक्षण विभागामध्ये अजून प्रस्ताव तयार झाला नाही असं काही तिथल्या काम करणाऱ्या जे काही अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं एक आहे की आपण प्रस्ताव ज्या ठिकाणी निवेदनं दिले त्या निवेदनावरती कारवाई करण्याचं काम सुरू आहे. अजूनही सांगतो की अजून अनेक उमेदवार जे आहेत आपले वेगवेगळे जिल्हा शिक्षक आहेत, त्यांनी आपापल्या आमदारांना तिथं भेटा, सोशल मीडियावरती याविषयी लिहायला लागा आणि ही चळवळ जोपर्यंत पुढे जाणार नाही तोपर्यंत यावरती हा विषय गंभीर होणार नाही. त्यामुळं मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस मी भेटायला गेलो त्यानंतर मुलांना सांगितलं तर बऱ्यापैकी वातावरण तयार झालेलं होतं. आत्ता हे वातावरण शांत होता कामा नये, यासाठी पुन्हा पुढे रोज काही ना काही ॲक्टिव्हिटी आपण 100% त्या ठिकाणी घेऊया. मित्रांनो, सेकंड फेज जे आहे तर सेकंड फेजसुद्धा इलेक्शनच्या आधी व्हावं अशी त्यांचीही धारणा होती, परंतु आता त्याला काही अडचणी येत आहे आणि या महिन्यामध्ये जर सेकंड फेजचं जाहिराती आल्या नाहीत, कारण जाहिराती ते मागवावं लागतील वेगवेगळ्या जिल्हा परिषदेला किंवा संस्थेला, जर त्या आल्या नाही तर या ऑगस्टमध्ये भरती प्रक्रिया सेकंड फेज होणं खूप अवघड आहे. ते दिवाळीच्या नंतर किंवा इलेक्शन संपल्यानंतरच होईल अशी शक्यता आता त्या ठिकाणी दिसते, कारण काम त्या पद्धतीनं सुरू नाही आहे. बाकी जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा बाकीचे काही जे विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, आता अनेक ठिकाणी मुलाखतीला ते मुलं जात, अनेक मुलं जात आहे. एवढं सांगू इच्छितो की सध्या या मुलाखतीमध्ये अर्धे मुलं, जवळपास 30-40% मुलं हे ऑलरेडी झेडपीला जॉईन झालेले आहेत आणि जे मुलं काही मुलं जाणार नाहीत आणि त्यामधले काही मुलं जे उमेदवार आहेत ते उमेदवारांना जर नोकरी करायची असेल तर एक सांगतो, कोणीही एक रुपयाही संस्थेवर देऊ नका, आपलेच मुलं फ्रीमध्ये लागतील, कारण 30-40% लोकांना जॉब आहे, त्यांना फ्रीमध्ये झालं तर ते करणार आहेत. त्यामुळं पैसे देण्याचं कोणी भानगडीत पडू नका. 100% सांगतो, जिथं 40 लाख द्यायची गरज पडत होती तिथं आज 2-4 लाखामध्येही काम होऊ शकतं. एवढं चांगलं काम पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे पवित्र पोर्टल या ठिकाणी कुठंतरी वाचलं पाहिजे, यासाठी तुम्ही लोकांनी प्रयत्न करा. आणि पुढची जी काही अपडेट असेल शिक्षण सेवकासंदर्भातली, मी शिक्षण विभागात बोललेलो आहे. उद्या परवापर्यंत आपल्याला पुढचे अपडेट जे आहेत ते नक्की. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.